नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या मंगल मुहूर्तावर राज्यभरात गणेश भक्तांच्या घराघरात लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. पारंपरिक पूजा, आरती, फुलांच्या आरास आणि ढोल ताशाच्या निनादात वातावरण भक्तिमय झालं. बाजारपेठेत सकाळपासूनच सजावटीच्या वस्तू, फूल, माळा, आरास साहित्य आणि प्रसादासाठी गर्दी उसळलेली दिसली. महिलांनी घराघरात रंगीत रांगोळ्या काढून स्वागताची तयारी केली. मागील 8 दिवसापासून लाडक्या बाप्पाचं आगमन होणार या आनंदात बच्चे कंपनी आधीच भारावून गेली होती. त्यातच बाजारपेठेत उपलब्ध असलेल्या मोठ्या तसेच छोट्या गणरायाच्या मूर्त्या पाहून आपल्या घरीही अशीच मूर्ती आणायची असा हट्ट देखील बच्चे कंपनीने घेतला होता. आज सकाळीच आपल्या पालकांसोबत बाजारपेठेत जाऊन लाडक्या बाप्पाची मूर्ती घरी आणण्यात आली. अति उल्हासानं मुलांनी उत्साहानं आरतीत सहभाग घेतला. अनेक सार्वजनिक मंडळांमध्ये पुरुषांनी देखील गणरायाच्या या आगमनाचा जल्लोष साजरा केला. गावागावात सार्वजनिक मंडपही आकर्षित रोषणाईने सजले होते. गणरायाचे मंदिर तसेच बाप्पाचे स्वागत भव्य दिव्य पद्धतीने करण्यात आलं. सर्वत्र आनंद, श्रद्धा आणि भक्तीचं वातावरण या अनुषंगानं पाहायला मिळालं. परभणी शहर महापालिकेमध्ये अधिकारी कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, के के भारसाकडे यांच्या हस्ते श्री गणरायाची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी गणेश मंडळाचे अध्यक्ष मनोज तळेकर, उपाध्यक्ष तन्वीर बेग, सचिव सुधाकर किंगरे, कोषाध्यक्ष विशाल उपाडे, सहसचिव गजानन जाधव, स्वागताध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांची उपस्थिती होती. या अनुषंगानं काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये गौतम वडमारे, अंबादास शिंदे, लिंबाजी बनसोडे, श्रीकांत कुर्रा, प्रल्हाद देशमाने, विकास रत्नपारखी, राजाभाऊ मोरे, दिलीप बनसोडे, लक्ष्मण जोगदंड आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी येथील जिल्हा परिषद कर्मचारी गणेशोत्सव समितीच्या वतीनंही श्री गणरायाची विधिवत स्थापना करण्यात आली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते श्रीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील मोठा मारुती संस्थान देशमुख गल्ली परभणी येथे परभणी जिल्ह्याच्या मानाच्या गणरायाचं आगमन झालं. यावेळी अरविंद देशमुख, रमाकांत अण्णा देशमुख, श्रीधर देशमुख, सुनील देशमुख, दिलीप देशमुख, मयूर देशमुख, दिलीप नगरसाळे यांच्यासह प्रसाद देशमुख, गजानन काळे, विजय देशमुख, रणजित देशमुख, विजय देशमुख, ऋतुराज देशमुख, विजय देशमुख, निखिल देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी स्त्रीची विधिवत अशी पूजा करण्यात आली.
एकूणच जिल्ह्यामध्ये श्रीच्या आगमनानं सर्वत्र जल्लोष आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.